नमस्कार मित्रांनो, रेसिप्रोकल टॅरिफ याच्या आधी आपण ऑलरेडी बघितलंय की अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष यांनी रेसिप्रोकल जो टॅरिफ आहे तो भरपूर देशांवर लादला आहे आणि भारतासाठी तो सव्वीस टक्के एवढा लादला आहे. तुम्हाला रेसिप्रोकल टॅरिफ विषयी मी ऑलरेडी एक व्हिडिओ बघितला आहे, तो तुम्ही वरती दिलेला I button click करून बघू शकता. तर मित्रांनो, डोनाल्ड ट्रम्प यांनी जो रेसिप्रोकल टॅरिफ आकारला आहे भारतावरती, याचा एक्झॅक्ट भारतातल्या शेतकऱ्यांवर काय परिणाम होणार आहे याची जी पूर्ण माहिती हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिटेल्समध्ये बघूयात. तर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतासह अनेक देशांवर रेसिप्रोकल टॅरिफची घोषणा केली आहे. अमेरिकेनं भारतावर सव्वीस टक्के टॅरिफ लावलेला आहे. टॅरिफ म्हणजे एखाद्या देशातून आयात करणाऱ्या वस्तूंवर लावलेले शुल्क होय. आता भारतातून अमेरिकेत जाणाऱ्या वस्तूंवर सव्वीस टक्के टॅरिफ लावलं जाईल. याचा भारतातील वेगवेगळ्या क्षेत्रावर परिणाम होण्याची शक्यता आहे. मात्र सर्वाधिक प्रभाव कृषी क्षेत्रावर पडण्याची भीती तज्ज्ञांकडून व्यक्त होत आहे. ट्रम्प यांनी लावलेल्या टॅरिफची भारतीय कृषी क्षेत्रावर नेमका काय परिणाम होणार या सर्व गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर मित्रांनो, पहिला प्रश्न असा की भारतातून अमेरिकेत कृषी क्षेत्रातील कोणत्या वस्तू निर्यात होतात, म्हणजे भारतातून अशा कोणत्या वस्तू आहे ज्या अमेरिकेत निर्यात केल्या जातात. एक काळ असा होता की भारतात अन्नधान्यांचा दुष्काळ पडला होता. मात्र आता भारतानं कृषी क्षेत्रात खूप मोठी क्रांती केली. भारत कृषी प्रधान देश असून भारताची आर्थिक लोकसंख्या ही कृषी क्षेत्रावर अवलंबून आहे. इथल्या अर्ध्या लोकांना कृषी क्षेत्र रोजगार देतं. आता भारत कृषी क्षेत्रातील जगातील आठव्या क्रमांकाचा निर्यातदार देश बनला आहे. तसेच जगातील सर्वात मोठा दूध उत्पादक देशही भारतच आहे. भारतात फलोत्पादन, कुक्कुटपालनही झपाट्यानं वाढलं आहे. भारत जगभरात धान्य, फळ, दुग्धजन्य पदार्थ निर्यात करतो. याशिवाय भारत तांदूळ, कोळंबी, मध, एरंडोल तेल, काजू, फळ, भाजीपाला, डेअरी प्रोडक्ट, कॉफी, चहा आणि कोको पावडर, मसाल्याचे पदार्थ अमेरिकेत निर्यात करतो. तर अमेरिकेतून बदाम, अक्रोड, पिस्ता, सफरचंद आणि कडधान्य भारतात येतात. पण अमेरिकाचा डोळा भारतातल्या कृषी बाजारपेठेवर आहे. याआधी अमेरिकानं भारताची कृषी बाजारपेठ खुली करण्याची मागणी केली होती. त्यामुळे आता अमेरिकेनं लादलेल्या टॅरिफमुळे भारतात कृषी क्षेत्रावर याचा परिणाम होण्याची शक्यता असल्याचं तज्ज्ञ व्यक्त करत आहेत. प्रश्न दुसरा असा की अमेरिकेच्या टॅरिफ धोरणाचा भारतीय कृषी क्षेत्रावर काय परिणाम होईल. दिल्लीतील think tank global trade research इनिशिएटिव्हनुसार भारतातील अमेरिकन कृषी उत्पादनांवर लादलेला सरासरी टॅरिफ सदोतीस पॉईंट सात टक्के आहे. आता तो अमेरिकेमध्ये भारतीय कृषी उत्पादनावर पाच पॉईंट तीन टक्के होता, पण आता अमेरिकन टॅरिफ वाढवला आहे. याचा भारतीय कृषी क्षेत्रावर इथल्या शेतकऱ्यांवर नेमका कसा परिणाम होऊ शकतो याबद्दल कृषी धोरणांचे अभ्यासक अमिताभ पावडे म्हणतात, जागतिक व्यापार संघटनेच्या नियमानुसार भारत विकसनशील देश असल्यामुळे भारतात अधिक कर लादला जातो. पण आता डोनाल्ड ट्रम्प यांनी मेक अमेरिका ग्रेट अगेन ही मोहीम हाती घेतली आहे आणि त्या दृष्टीनं त्यांनी हे नवीन तंत्र देखील आखलं आहे. भारतातून अमेरिकेत निर्यात जास्त होत आहे तर आयात कमी होतो. भारतीय शेतमालावर सव्वीस टक्के टॅरिफ लावल्यास भारतीय वस्तू अमेरिकेच्या बाजारपेठेत प्रचंड महाग होतील आणि याचा थेट फायदा तिथल्या स्थानिक उत्पादकांना मिळेल.
यातून प्रचंड मोठा महसूल ट्रम्प सरकारला मिळेल. यातून भारतीय शेतकऱ्यांना मात्र नुकसानच होईल. अमेरिकेनं सव्वीस टक्के टॅरिफ लावल्यानं भारत बॅकफुटावर गेल्यास आणि अमेरिकेतून येणाऱ्या भारतीय शेतमालावरील कर कमी केल्यास भारतीय बाजारपेठेत अमेरिकन शेतमालाचा सुळसुळाट होईल. तेल, मका यांचा भारतीय बाजारपेठेत भडीमार होईल. याचा भारतीय बाजारपेठेवर परिणाम होईल. ट्रम्प यांच्या टॅरिफ धोरणामुळे आणि दबावामुळे भारतीय कृषी बाजारपेठ खुली झाली आणि विदेशी उत्पादनावरील आयात कर कमी झाला आहे. तर अमेरिकेतल्या शेतकऱ्यांसमोर भारतीय शेतकरी टिकू शकेल का, असा प्रश्न सर्वांसमोर उपस्थित होत आहे. आतापर्यंत भारतीय कृषीला प्रोत्साहन मिळावं यासाठी भारत सरकार विदेशी धान्यावर आयात शुल्क लावत होतं. त्यामुळे विदेशी धान्य महाग असल्यानं भारतीय शेतीला प्रोत्साहन देखील मिळत होतं. ट्रम्प यांच्या टॅरिफमुळे भारताला विदेशी धान्यावर कर कमी करावा लागला तर भारतातील शेतकरी अडचणीत येईल असं म्हणायला हरकत नाही. अमेरिकेत शेतकऱ्यांना त्यांचं उत्पादन खर्च निघेल इतके भरमसाठ अनुदान दिले जाते. त्यामुळे अमेरिकेतला शेतकरी भारतीय बाजारपेठेत स्वस्त दराने माल विकू शकतो. अमेरिकेतून धान्य, कापूस, सोयाबीन भारतीय बाजारात येऊ लागलं तर भारतीय शेतकरी त्याच्यासोबत स्पर्धा करू शकतील का, हा महत्वाचा प्रश्न सर्वांसमोर उपस्थित झाला आहे. मित्रांनो, आता भरपूर अशा गोष्टी आहेत ज्या अमेरिकेच्या बाजारपेठेतून भारतीय बाजारपेठेत आणण्यासाठी भारतावर दबाव टाकण्यात येत आहे. एक्झॅक्ट या कुठल्या कुठल्या गोष्टी यापुढे आपण समजून घेऊया. सध्या भारत आणि अमेरिका यांच्यातील जो व्यापार करार आहे तो दोन ते अडीच बिलियन डॉलर्स एवढा आहे आणि तो पाच बिलियन डॉलर्स नेण्यासाठी जे ट्रम्प प्रशासन आहे हे प्रयत्न करत आहे. त्यासाठी हे शुल्क, हा जो टॅरिफ आहे हा लादण्यात आला आहे. याचा थेट परिणाम भारतीय शेतकऱ्यांवर कसा होईल हे आपण बघूया आणि तो परिणाम भारतीय शेतकऱ्यांवर होणार आहे. मित्रांनो, उदाहरण म्हणून जर आपण घेतलं तर भारतात गेल्या काही वर्षापासून जे फळांचं उत्पादन आहे हे वाढलं आहे. भारतात एकट्या काश्मीरमध्ये सत्तर टक्के सफरचंदाचं उत्पादन घेतलं जातं. अशा स्थितीत पाच लाख टन सफरचंद सरकारनं अमेरिकेकडून आयात केले तर काश्मीरचे शेतकरी उद्ध्वस्त होणार आहेत. अशाच प्रकारे भारतीय शेतकऱ्यांना या निर्णयाचा फटका बसू शकतो. या निर्णयानंतर अमेरिकेतून सोयाबीन, त्याच्यानंतर इथेनॉल, मका हे भारतीय बाजारपेठेत आणण्यासाठी दबाव वाढणार आहे. म्हणजे अमेरिकेचा मका, गहू भारतीय बाजारपेठेत येणार आणि आपली निर्यात उद्ध्वस्त होणार. भारतातून अमेरिकेत पापड, लोणच्यापासून अनेक गोष्टी निर्यात होतात. यात साखर, इथेनॉल, फळ यांचा समावेश होतो. ट्रम्प यांच्या या निर्णयामुळे दूध, दुग्धजन्य पदार्थ, मासे यांच्या निर्यातीची भारताची संधी संपुष्टात येईल. प्रश्न तिसरा असा की अमेरिकेतील महागाईचा परिणाम भारतीय शेतकऱ्यांवर कसा होईल? भारतीय वस्तूंवर अमेरिकेत सव्वीस टक्के टॅरिफ लावल्यामुळे अमेरिकेच्या बाजारपेठेत भारतीय वस्तू महाग होतील. मग तिथल्या जनतेचा याच्यावर परिणाम नाही होणार का, हा प्रश्न उपस्थित होतोय. तर तिथल्या जनतेचं उत्पादन चांगलं आहे, ते श्रीमंत आहेत, त्यांची क्रयशक्ती जास्त आहे आणि त्यामुळे ते या वस्तू विकत घेऊ शकतात. पण महाग आहे म्हणून त्यांनी या वस्तूच घेतल्या नाही तर भारताच्या निर्यातीवर त्याचा परिणाम होईल. परिणामी भारताला उत्पादन कमी करावं लागेल आणि त्याचा परिणाम डायरेक्टली शेतकऱ्यांवर आणि शेतीवर असलेल्या मजुरांवर होईल. तर मग अमेरिकेच्या टॅरिफ धोरणामुळे भारताच्या शेतकऱ्यांवर, इथल्या कृषी क्षेत्रावर परिणाम होणार असेल तर भारत सरकारनं काय काळजी घ्यायला पाहिजे?
प्रश्न चौथा असा की सरकारचं पुढचं पाऊल कसं असेल? आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत एका उत्पादनासाठी स्पर्धा करणारे अनेक देश असतात. भारतातून आंबा निर्यात होत असेल तर पाकिस्तानातून पण आंबा निर्यात होतो. पण भारताच्या आंब्यापेक्षा पाकिस्तानचा आंबा अमेरिकेतल्या लोकांना स्वस्त वाटला तर तो ते खरेदी करते. हे इतर उत्पादनाच्या बाबतीत होऊ शकतं. त्यामुळे भारत सरकारला कृषी क्षेत्रांच्या बाबतीत प्राधान्याने विचार करावा लागेल. अमेरिकेच्या सरकारसोबत प्राधान्याने चर्चा करावी लागेल. आपला शेतकरी टिकवायचा असेल तर त्यांना अनुदान वाढवा, नाहीतर त्यांचा उत्पादन खर्च कमी होईल अशी धोरणं आखायला हवी किंवा शेतकऱ्यांना एम एस पी द्यायला हवं. दरम्यान ट्रम्प यांनी लादलेल्या टॅरिफबद्दल भारताची भूमिका काय असेल, भारत काय करणार आहे, असा प्रश्न केंद्रीय अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांना विचारण्यात आला. यावेळी ते म्हणाले, डोनाल्ड ट्रम्प यांच्यासाठी अमेरिका प्रथम आहे तर मोदींसाठी भारत प्रथम आहे. आम्ही या टॅरिफचा काय परिणाम होऊ शकतो त्याचं विश्लेषण करू आणि त्यानंतर निर्णय घेऊ. तर मित्रांनो, डोनाल्ड ट्रम्प यांनी सव्वीस टक्के जो रेसिप्रोकल टॅरिफ आहे हा भारतावरती लावला आहे आणि या टॅरिफमुळे भारतातील शेतकरी आणि भारतीय कृषी क्षेत्रावर कसा परिणाम होईल या सर्व गोष्टी आपण आजच्या व्हिडिओ बघितल्या आहेत. तर मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल, व्हिडिओतली माहिती जर इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.